भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात वीस षटकांचा तिसरा आणि अंतिम क्रिकेट सामना दोन वेळा झालेल्या सुपर ओव्हरमध्ये भारतानं जिंकत मालिका देखील तीन शून्य अशी जिंकली. बंगळुरू इथल्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेल्या या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना सुरुवातीला भारताची पाचव्या षटकात चार बाद बावीस अशी अवस्था झाली होती. त्यानंतर मात्र रोहित शर्माच्या नाबाद एकशे एकवीस आणि रिंकू सिंगच्या एकोणसत्तर धावांच्या जोरावर भारतानं दोनशे बारा धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल अफगाणिस्ताननं देखील गुलबदीन नईब, रहमानउल्ला गुरबाज आणि इब्राहिम जारदान यांच्या अर्धशतकीच्या खेळीवर भारताच्या धावांशी बरोबरी केली. त्यामुळे सामना सुपर ओव्हरमध्ये खेळवला गेला. मात्र त्यातही अफगाणिस्तान आणि भारतानं बरोबरी साधली आणि पुन्हा एकदा म्हणजेच दुसऱ्यांदा सामना सुपर ओव्हरमध्ये खेळवावा लागला. यावेळी भारतानं प्रथम फलंदाजी करताना केवळ अकरा धावा केल्या. अफगाणिस्तान हे आव्हानही सहज पार करेल असं वाटत असतानाच त्यांचे दोन फलंदाज रवी बिश्नोईच्या फिरकीच्या जाळ्यात अडकून बाद झाले आणि भारतानं हा सामना जिंकला. भारताचा मायदेशातला हा सलग पंधरावा मालिका विजय आहे. रोहित शर्माला सामनावीर तर शिवम दुबेला मालिकावीर घोषित करण्यात आलं.